नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी सकाळीच मुलांवरून उतरवून टाका ही एक वस्तू, मुलांची प्रगती होईल, सर्व दोष अडचणी दूर होतील आणि मुलांना सर्व अडचणीतून त्यांची सुटका होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल आणि खूप अशी त्यांना भरभरून त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि त्यांना कोणत्याच अडचणी येणार नाही. सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी म्हणजे 2 ऑक्टोंबरला सर्व पितृ अमावस्या आहे, तर या बुधवारी या दिवशी आपल्याला आलेल्या या सर्व पितृ अमावस्या, या सर्व पितृ अमावस्याला भाद्रपद अमावस्या असं देखील म्हटलं जातं किंवा दर्श अमावस्या या दोन नावांनी सुद्धा ओळखले जाते. या भाद्रपद अमावस्याचा प्रारंभ हा 1 ऑक्टोंबरला म्हणजे मंगळवारी रात्री 9:28 होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती ही 2 ऑक्टोंबरला म्हणजेच बुधवारी मध्यरात्री होणार आहे. म्हणून या उदयतिथीनुसार आपल्याला सर्व पितृ अमावस्या ही बुधवारी 2 ऑक्टोंबरला आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला ही अमावस्या साजरी करायची आहे. म्हणजे सर्व पितृ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. पितृ अमावस्याच्या दिवशी हा पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध, पिंडदान, तर्पण केले जाते. या दिवशी जर पितरांची मृत्यू तारीख माहीत नसेल तर त्यांनी श्राद्ध केले तरी चालते. याशिवाय अज्ञान आणि अकाली मृत्यू झालेल्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या दिवशी आपण श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी उपाय आणि टोटके खूप प्रभावी मानले जातात आणि म्हणूनच हा व्हिडिओ आपण बघणार आहोत. एक अतिशय असा प्रभावी असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येकाने आपल्या मुलांवरून सकाळीच ही एक वस्तू आहे तर ती उतरवून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरून उतरवून टाकल्यामुळे मुलांची खूप अशी प्रगती होईल आणि दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर होऊन मुलांना प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती व्हायला मदत होईल. त्यासाठी आपल्याला प्रत्येकाने कामात यश मिळण्यासाठी, सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्यासोबत मी असा हा व्हिडिओ शेअर करणार आहे. तुम्ही जर आपल्या Pooja hobby चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. असेच नवनव माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि आपल्या आज जो उपाय आहे तर तो उपाय सर्व मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहानांनाही, लहान मुलांपासून मोठ्यांची मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी लग्न झालेल्या मुला मुली असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय आपल्याला बुधवारीच्या दिवशी करायचा आहे. 2 ऑक्टोंबरला सकाळी आपल्याला 12 वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. तुम्हाला हा उपाय जमला नाही म्हणून तुम्हाला 12 वाजण्याच्या आतच हा उपाय करायचा आहे. तुम्हाला 12 नंतर उतरत्या चढीच्या दिवसाला हा उपाय करायचा नाही. तर एक तर सकाळी सकाळी आपल्याला संध्याकाळी केला जातो आणि म्हणून हा उपाय सकाळीच आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर जर आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल तर तुम्ही बघितलं असेल मुलं हे खूप चिडचिडपणा करत असतील, ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील किंवा मुलांना सतत नजर दोष लागत असेल, यामुळे मुलं आजारी पडत असतील, तर यासारख्या समस्या लहान मुलांना होतात. तसेच तर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. मुलांना नजर दोष हे फक्त बाहेरच्या लोकांचे लागत नाही तर आपल्या घरातल्या व्यक्तींचे सुद्धा नजरदोष जे आहे तर ते मुलांना लागत असतात. तसेही मुलं मोठी असतात, शाळेत जातात, तर शाळेत ते खूप हट्टीपणा चिडचिडपणा करत असतील, एखादी गोष्ट सांगितली ऐकत नसतील, मागे बोलत असतील किंवा त्या मुलांची सुद्धा शिक्षणामध्ये अभ्यासात प्रगती होत नसेल, अनेक त्यांना अडचणी येत असतील. तसेच अभ्यासात काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार असतील, परंतु अचानक मुलांचे अभ्यास करणं सोडून दिलेला असेल, अभ्यास करणं सोडून दिलेला असेल किंवा अनेक अडचणी येत असतील, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आतच करायचा आहे. म्हणजे या आपल्याला 12च्या आतमध्ये हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर मनासारखी नोकरी मिळत नसेल, तसेच नोकरीमध्ये अनेक अडचणी येत असतील, प्रगती होत नाही, एखादा व्यवसाय असेल तर त्यामध्ये सुद्धा त्यांची प्रगती होत नाही किंवा हवी तशी त्यांना नोकरी मिळत नाही, अशा वेळोवेळी त्यांना सुद्धा अडचण येत असेल, नजरदोष लागलेला असेल, तर मनासारखे यश जे आहे तर ते सुद्धा मिळत नाही. अशा वेळी अमावस्या जो दिवस असतो तर हा दिवस मुलांची नजरदोष, नकारात्मकता, संकट, अडचणी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा मानला जातो. तर या दिवशी जर आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय जर केले तर मुलांच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात आणि म्हणून आपण हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी आपल्याला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे. त्यानंतर एक वाटीभर आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे, त्याचा भात आहे तो पांढरा भात आपल्याला शिजवायचा आहे. तर भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ न टाकता, आपल्याला तेल न टाकता हा आळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि शिजवल्यानंतर हा भात आपल्याला जो आहे तो एका वाटीमध्ये किंवा एका ध्रुवांमध्ये तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तो घरामध्ये 2 मुलं असेल तुम्हाला 2 वाट्या भात काढून घ्यायचा आहे. एकच मुलं असेल तर तुम्ही एका वाटीमध्ये हा भात काढून घ्यायचा आहे. आणि भात घेतल्यानंतर त्यावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. आणि हा भात तुम्हाला हातामध्ये घेऊन मुलाला आसनावर किंवा पाटावर बसवायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि मुलांच्या डोक्यापासून तर पायापर्यंत असं तुम्हाला 7 वेळेस उतरवायचं आहे. उतरवत असताना मुलांना लागले नजर दोष, विघ्न, अडचणी सर्व दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि ती वाटी बाजूला ठेवायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या मुलाला बसवायचं आहे आणि त्याच्यावरून देखील हे उतरवून घ्यायचं आहे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, त्यामुळे तिकडे तुम्हाला मुलांचं तोंड करायचं नाही. तर ती भाताची वाटी हातामध्ये घेतल्यानंतर उतरवून घ्यायचं आहे. अनेक अडचणी दोष आहे तर ती अशी दूर होऊ दे म्हणायचं आहे. 7 वेळेस तुम्हाला उतरवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर एखादा कागद किंवा पुठ्ठा घ्यायचा आहे, त्यावरती हा भात तुम्हाला टाकायचा आहे आणि हा भात कुत्र्यांनी किंवा पक्ष्यांनी खाल्ला तरी चालेल किंवा तुम्ही घराच्या इतर कोणत्याही साईडला टाकायचा आहे. घरामध्ये 2 मुलं असेल तर तुम्ही दोघांवरून वेगवेगळा भात हा उतरवून घ्यायचा आहे. एक मुलावरून उतरवला भात हा दुसऱ्या मुलांवरून तुम्ही चुकूनही उतरवायचा नाही. दुसऱ्या मुलासाठी वेगळा भात आणि वेगळी वाटी तुम्हाला घ्यायची आहे आणि तो भात तुम्ही उतरवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय केल्यानंतर ही वाटी टेरेसवर किंवा कुत्रा पक्षी खाते अशा ठिकाणी ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही लग्न झालेल्या मुलांसाठी देखील हा उपाय करू शकतो किंवा तुमचे मुली मोठ्या असतील तरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. मुलांच्या प्रत्येक कामात यश मिळेल, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश प्राप्ती होईल. जेव्हा तुम्ही हा भात शिजवणार आहे तर फक्त तुम्हाला हा उपाय करण्यासाठी लागेल तेवढाच तुम्हाला हा भात शिजवायचा आहे. तेवढाच हा भात शिजवायचा आहे. खूप जास्त शिजवून घ्यायचा नाही, कारण की तो आपल्याला परत उपयोगी येणार नाही. हा असा अत्यंत एक प्रभावशाली तुम्ही सकाळी 12 वाजण्याच्या आत करायचा आहे. आता ज्यांना हा उपाय या दिवशी सकाळी करणं शक्य नाही, होणार नाही, तर त्यांनी अशा वेळी तुमच्या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 6 नंतर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत एक उपाय आहे तो करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर खडे मीठ आहे तर ते टाकायचं आहे आणि हे पाणी आहे तर ते मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये बेसिंगमध्ये टाकून द्यायचं आहे. पाणी टाकताना फक्त जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला घरातून बाहेर वाहत्या पाण्यामध्ये जाईल अशा पद्धतीने पाणी हे टाकायचं आहे. असं केल्याने सुद्धा मुलांचे सर्व दोष अडचणी आहे तर त्या नकारात्मकता आहे तर ती नजर दोष आहे ती दूर होते, निघून जाते. तर हा असा सुद्धा एक तुम्ही उपाय करू शकता. शक्य होईल त्यांनी दोन्ही उपाय केले तरी चालेल, ज्यांना शक्य नाही त्यांनी हा एक उपाय केला तरी चालेल. सकाळी जे ऑफिसला जातात त्यांना खूप गडबड असते, त्यांनी संध्याकाळी मुलांसाठी हा उपाय केला तरी चालेल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.